नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे आठवा वेतन आयोग बाबत आली आनंदाची बातमी. बघा कोणाचा किती पगार वाढणार, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पाहणार. चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी सरकारकडे सातत्याने आठवा वेतन आयोग लागू करण्याची गेल्या काही दिवसापासून सतत मागणी करीत आहे. तर अर्थसंकल्पात ही मागणी पूर्ण करण्याची एकदा जोरदार चर्चा धरू लागली होती. केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आठवा वेतन आयोग लागू झाल्यास वेतन संरचनेत सुधारणा होईल. पण आठवा वेतन आयोगाची शिफारसी लागू केल्यास सरकारी कर्मचारी किमान आणि कमाल पगार किती असेल, भत्ते इतर कोणते फायदे सुधारित केले जातील, जाणून घेऊयात. अखेरीस दोन हजार सोळा मध्ये मोदी सरकारने सातवा वेतन आयोग लागू केला होता. तर आता दोन हजार सव्वीस मध्ये पुन्हा मोदी सरकार आठवा वेतन आयोगाची शिफारसी लागू करण्याची तयारी सुरू करणार असून आगामी अर्थसंकल्पात या संदर्भात काही घोषणा होऊ शकतात अशी चर्चा आहे. एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार फायदा. काही दिवसापूर्वी National Council of Joint Consultative मशिनरीचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी केंद्रीय सरकारी कर्मचारी सरकारला पत्र लिहिले, ज्यामध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली. आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे सुमारे एकोणपन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना म्हणजेच एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणे अपेक्षित आहे. सरकारी कर्मचारी सातवा वेतन आयोगाच्या शिफारशीचे पालन करत असून आठवा वेतन आयोग जानेवारी सव्वीस पासून लागू होऊ शकतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार? आठवा वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर वाढीसह कर्मचाऱ्यांच्या पगारातही वाढ होणे अपेक्षित असून फिटमेंट फॅक्टर मुख्य सूत्र आहे, जे आठवा वेतन आयोगाच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांचे पगार आणि वेतन मॅट्रिक्स मिळण्यास मदत होते. आठवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर किती वाढणार? फायनान्शियल एक्सप्रेसने अलीकडे दिलेल्या अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर तीन पट अडुसष्ट पट केला जाऊ शकतो. असे झाल्यास आठवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर वाढल्यामुळे मूळ वेतन आठ हजार रुपयांनी वाढेल. म्हणजेच यानंतर सरकारी कर्मचारी किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये सव्वीस हजार रुपये होईल. अशा प्रकारे मूळ वेतन आणि महागाई भत्तासह एकूण उत्पन्नात पंचवीस ते पस्तीस टक्के वाढ दिसून येऊ शकते. नव्या वेतन आयोगामुळे काय बदलणार? आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार मूळ वेतन, भत्ते, पेन्शन आणि इतर आर्थिक लाभामध्ये वाढ होईल. सर्वप्रथम कर्मचाऱ्यांचे पगार वाढतील, ज्यामुळे महागाई भत्ता आणि पेन्शनधारकाला देण्यात येणाऱ्या महागाई सवलतीसह इतर भत्ते ठरवण्यासाठी वेतन आयोग स्वतः सूत्र तयार केले जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.